सुरेश, तुम्ही आज आंदोलनाला भेट दिली, शेहेचाळीस दिवस झाले, अद्यापपर्यंत काहीच हालचाली झालेल्या नाही, काय सांगणार?
आज या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. बरेच दिवस झाले, छेचाळीस दिवस झाले या ठिकाणी शेतकरी बसलेले आहेत आणि त्यांची मागणी ही रास्त आहे. कारण की आज शेतीची, साध्या शेतीचीच किंमत आज एवढी झालेली आहे. त्या ठिकाणी आज महानगरच्या जवळची शेती असेल किंवा रामनगरच्या पास वाटूरपर्यंतची जी शेती असेल, आज साधारण जमिनीची किंमतसुद्धा पन्नास हजाराच्या खाली नाही त्या ठिकाणी किमती झालेल्या आहेत. तर आज जर शासन अशा पद्धतीनं रेट देत असेल आणि त्या ठिकाणी अधिकारी लोक येऊन त्या ठिकाणी नोंदसुद्धा अद्याप घेतली नाही, राजकीय लोकांनी या ठिकाणी नोंद घेतली नाही. आम्ही या आपल्या या मागणीस पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याला निश्चितपणे याच्यात न्याय मिळाला पाहिजे. त्या ठिक त्या त्याच्यासाठी आम्ही आज मुंबईला गेल्यानंतर आमचे नेते सन्माननीय अजितदादा पवार यांच्या ही गोष्ट कानावर टाकून शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी आम्ही कन्व्हिन्स करू.